नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. मात्र आता एक अशी मालिका बंद होत आहे जी अवघ्या वर्षभरापूर्वीच सुरू झाली होती. मात्र आता या मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद केली जाणार आहे. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर होत आहेत. आई बाबा रिटायर होत आहे त्या मालिकेचा शेवटचा भाग 13 सप्टेंबरला प्रसारित केला जाणार आहे. या मालिकेच्या शेवटच्या भागामध्ये शुभा आणि यशवंत हे कायमचे गावी राहायला जातात. मालिकेचा हा शेवट प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत. खूपच छान, सिरियल न ताणता वेळीच सांगता घातली, अशा मालिका प्रेक्षकांच्या मनात कायम राहतात. थोडक्यात आवरली बरे झाले, त्यातच मजा आहे, पण बरं झालं त्या आई कुठे काय करते सारखी मालिका खेचली नाही, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. एकंदरीतच ही मालिका योग्य वेळेत बंद केली, खूपच चांगला निर्णय घेतला, अशा भावना प्रेक्षकांनी व्यक्त केल्या आहेत. तर आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका तुम्ही पाहायची का हे कमेंट करून नक्की सांगा.